तर त्या त्या काळातल्या त्या व्यक्त करतो. कवितेचं शीर्षक आहे माझी चिता जळावी. माझी चिता जळावी, माझी चिता जळावी, त्या धुराचा ढग तरी व्हावा. माझी चिता जळावी, त्या धुराचा ढग तरी व्हावा, आणि त्या ढगातील पाऊस सखे तुझ्याच अंगणात पडावा.
अगदी बरोबर आहे. हं.
माझी चिता जळावी, त्या धुराचा ढग तरी व्हावा, आणि त्या ढगातील पाऊस सखे तुझ्याच अंगणात पडावा. तू चिंब भिजावीस, तू चिंब भिजावीस, जिवंतपणी जवळ आली नाहीस, मेल्यास तरी तो आनंद घ्यावा.
अरे वाह! अप्रतिम, अप्रतिम, अप्रतिम. छान.
अखेरची इच्छा माझी, आठवतो घेतो. अखेरची इच्छा ती माझी, भविष्याचा वर्तमान तरी व्हावा. धन्यवाद.
अगदी, अगदी बरोबर. खूप खूप सुंदर बरं का. एक.